नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक छानशी रीडिंग. दत्तगुरु कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत आणि कशासाठी, काय उद्देश आहे, जे जे कोण सोल असेल किंवा काही असे आध्यात्मिक गुरु असतील किंवा तुमच्या आयुष्यात येणारा एखादा असा टर्निंग पॉईंट असेल जिथं तुम्हाला अशी एखादी व्यक्ती असेल किंवा असं एखादा मेसेज असेल जो तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा असेल, पण तो कशासाठी आहे आणि तुम्हाला त्यातून काय मेसेज द्यायचा आहे, तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचं आहे, हे दत्तगुरूंचा मेसेज तुमच्यासाठी आहे. तर बघूया दत्तगुरु कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत आणि ते कशासाठी, काय उद्देश आहे या सगळ्याचा, तर तुमच्या आयुष्यात पाठवण्याचा उद्देश काय आहे. सग सर्वांनाच या दत्त जयंतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि रीडिंगला थोडं लेट होतं. <laughs> Thank you so much माझ्या सगळ्या सोल फॅमिलीला खूप सारे thank you. Dattaguru कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत? दत्तगुरु कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत? दत्तगुरु कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत? दत्तगुरु कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत तर आणि का पाठवत आहेत, त्याचा उद्देश काय आहे, कशासाठी पाठवत आहेत? कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती येते, अशी व्यक्ती येते, तिचं प्रस्थान झालंय किंवा असा मेसेज किंवा असा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला जातोय जो तुम्ही तुमची तुमचा जो भाव आहे तो निरपेक्ष आहे, निर्मोह आहे, निर्लोभी आहे. म्हणजे ह्या हा जो मायाजाळ आहे, जी लोभ, मोह, मत्सर, अहंकार आणि ह्या सगळी ही जी चांडा चौकडी आहे, ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही न अडकता तुम्ही तुमचा असा तुमचं असं एक अस्तित्व आहे, तुमचा असा एक स्वभाव आहे जी या कलयुग आहे आणि ह्याच्यामध्ये ही सगळं भ्रमिष्ट झालेलं जग आहे किंवा या सगळ्या अशा वातावरणामध्ये सुद्धा तुम्ही अगदी म्हणजे सत्याच्या बाजूने असता, न्यायाच्या बाजूने असता, खरेपणाबरोबर असता आणि जो जे समोर म्हणजे तुमच्या कुटुंबाच्या ह्याच्यामध्ये असू दे किंवा कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये असू दे, तुम्ही अगदी निखळ, निर्मळ, शांतपणे वाहणाऱ्या झऱ्यासारखा असा तुमचा स्वभाव आहे. जिथं अडथळे आहेत, खळखळ, पण त्या ह्याचं जे मधुरपणा तुमच्यामध्ये आहे आणि निस्वार्थ सेवा हा एक स्वभाव तुमच्यामध्ये आहे. मग तो समोर कोणीही व्यक्ती येऊ दे, कोणीही असू दे, कोण असेल त्याला तुम्ही निरपेक्षपणे त्यांना मदत करता आणि तुम्ही अगदी जे आपली न्यायदेवता कशी आहे, तिच्या डोळ्यावर पट्टी बांधली असलेली पट्टी बांधली आहे, पण ती न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी का बांधली? तर ती न्याय करत असताना कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, कोण उच्च आहे, कोण नीच आहे हे ती बघत नाही. तिचा न्याय हा समान असतो आणि म्हणून तिच्या डोळ्यावर पट्टी आहे. आणि तसंच तुमचा स्वभाव आहे. तुम्ही न्याय करत असताना, तुम्ही एखाद्याला मदत करत असताना तो काय आहे त्यापेक्षा तुम्ही त्याला काय देऊ शकताय किंवा त्याचा सारासार विचार आणि ती जी विवेकबुद्धी आहे, ती सत्कार्य सत्कर्म करण्याची जी बुद्धी आणि विवेकता तुमच्यामध्ये आहे ते बाहेर काढण्यासाठीच तुमच्या आयुष्यात दत्तगुरु त्या व्यक्तीला किंवा त्या तो मेसेजेस मेसेज जो असेल किंवा असं काही हे असेल की त्या तुमच्या आयुष्यात ते पाठव पाठवत आहेत. आणि त्याचा उद्देश तोच आहे की जे आहे तुमच्यातलं अजून ते कुठंतरी एक हे झाल्यासारखं झालंय की तुमचं ज्ञान ज्या लेवलला जिथं पोहोचलं पाहिजे किंवा जिथपर्यंत तुमचा हा उद्देश जो आहे, तुमचं हे सत्कार्य जे आहे, सत्कर्म जे आहे, जिथपर्यंत ज्या लेवलला पोहोचलं पाहिजे तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी ती व्यक्ती असेल, ती सोल असेल किंवा त्या तुमच्या आयुष्यात येणारा असं काही एक जो पॉईंट किंवा मेसेज असेल तो त्याच वेळी तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या समोर येईल, ज्या जेव्हापासून तुमच्या तिथं तो एक टर्न असा सुरू होईल आयुष्याचा जो एका वेगळ्या लेवलला तुम्हाला तो घेऊन जाईल. Thank you so much. Dattaguru कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत? तर दत्तगुरु तुमच्या आयुष्यात अशीच सोल येते. मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, अशीच सोल तुमच्या आयुष्यात येते जी घोड्यावरून आहे, घोड्यावरून स्वार होऊन येत आहे, जी तुम्हाला तुम तुम्ही तर प्रतिभावंत आहातच, पण ती सोल खूप प्रतिभावंत आहे, खूप शिकलेली असेल, ज्ञानी असेल, हुशार असेल, उच्च स्तरावरचं तिचं ज्ञान आहे, स्वकष्टाने स्व म्हणजे खूप कष्टाने, खूप ह्यानं स्वाभिमानाने आणि कर्तृत्वाने उभी अशी सोल आहे ती जी तुमच्या आयुष्यात येते. आणि असा दत्तगुरु त्यांना तुमच्या आयुष्यात पाठवतायत कारण तुम्हाला तुमच्यातलं एक तुमचं अस्तित्व जे जे सेल्फ रिस्पेक्ट असेल, स्वाभिमान स्वतःमधला जागा करून एक पुढं जाण्यासाठी कुठंतरी एक मार्गात अडथळे येत आहेत आणि अडथळे येत असताना तुमची तुमची जी सोल आहे ती थांबली जाते, तुमची जी पुढं जाण्याचा जो प्रवाह आहे तो कुठंतरी थांबला जातोय, तर तो थांबण्याचं जे प्रोसेस आहे ती कुठंतरी बंद करून त्याला पुढं घेऊन जाण्यासाठीची ही सोल येत आहे. ती कशासाठी येत आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं. तुमच्यातली आध्यात्मिक जी जागृती आहे एका उच्च लेवलला, तुम्ही आता स्वतःवर तर काम केलंय किंवा करताय आणि तुमची तुमचा भक्ती मार्ग, तुमच्या भक्ती मार्गाचा प्रवाह तर उच्च आहेच, पण अजून तुमच्यातला भक्तीचा अध्यात्माच्या ऊर्जेशी तुम्हाला कनेक्ट करण्यासाठी ही सोल येते. कारण जोपर्यंत तुम्ही खूप डीपमध्ये कनेक्ट नाही होणार तोपर्यंत अजून बऱ्याच अशा गोष्टी असतील आहेत ज्या दत्तगुरूंना तुम्हाला सांगायच्या आहेत. तुम्हाला तुम्ही काही कन्फ्युजन आहे, तुम्हाला काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सापडत नाही आहे. तर ही सोल अशी आहे जी तुम तुमच्या त्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी तुमच्या आयुष्यात येते. असे बरेच प्रश्न तुमचे आहेत ज्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सापडत नाही, त्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी ही सोल तुमच्या आयुष्यात येते. आणि दत्तगुरु ह्याचसाठी ती सोलला तुमच्या आयुष्यात पाठवत आहे. त्याचं फेमिनाइन असेल, मस्कुलाइन असेल, पण मला इथं ही अशी एनर्जी खूप दिसते जी स्त्री पुरुष म्हणजे दोन्ही एनर्जी दिसतात, पण अशी सोल आहे जी खूप आध्यात्मिक आहे आणि ती सोल तुमच्या आयुष्यात प्रवेश करते the impress. कारण त्या तुम्हाला दत्तगुरु का तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत ह्याचं हे उत्तर मी तुम्हाला तेच म्हटलं, तुमच्यातला जो आध्यात्मिक जो गुण आहे, आध्यात्मिक जी ऊर्जा आहे आणि तुम्हाला पूर्ण बदलवण्यासाठी तुम्ही इतकं म्हणजे इतकं कष्ट करताय. मला अशी इथं सोल दिसते जी खूप कष्ट करते, राबते, सगळं सगळं असेल, कुटुंबामध्ये असेल, व्यवहारिक ह्याच्यामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल किंवा ॲज अ फायनान्शियली लॉस, सगळ्या ह्याच्यामध्ये इतकी ती गुरफटली, इतकी सगळ्या गोष्टींनी तिला त्रास होतोय, हे झाले तरीसुद्धा ती तिचा आध्यात्मिक मार्ग जो आहे किंवा तिचा जो लाईफ पर्पज आहे, तिचं जे स्ट्रगल आहे त्यातनं ती तिचा मार्ग सोडत नाही आहे. पण या इथं म्हणजे तिच्या तिच्या मार्गावर पुढे जात असताना तिची आध्यात्मिक ऊर्जा जिथं अडकली जाते, तिला थांबवलं जाते किंवा तिथं अडथळे आणले जात आहेत, तिथं तिला सांभाळण्यासाठी किंवा तिला मार्गदर्शन करण्यासाठी ही सोल तुझ्या आयुष्यात प्रवेश करते. आणि दत्तगुरु अशीच सोल तुमच्या आयुष्यात वाटत ॲज अ गुरु, गुरु म्हणून सुद्धा तुमच्या आयुष्यात जे गुरु ज्यांच्या आयुष्यात आता बरेच ज्यांचं म्हणजे ध्यान आहे आणि ह्या आध्यात्मिक मार्गावर पुढे जात आहेत आणि तिथं गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय किंवा गुरूंनी हे केल्याशिवाय, मार्गदर्शन केल्याशिवाय पुढे जाऊ नाही. गुरुमंत्र जोपर्यंत आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आपण या आध्यात्मिक ह्याच्या पुढं जात नाही. आणि तसा गुरुमंत्र देणारी अशीच ही सोल आहे म्हणजे ॲज अ गुरु म्हणून तुमच्या आयुष्यात येईल, तुमचं लाईफ पार्टनर म्हणून सुद्धा तुमच्या आयुष्यात येऊ शकते, एक मित्र, मैत्रीण, मूल, ह्या सगळ्या ह्याच्याप्रमाणे असेल, कोणत्याही माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नक्की, पण ते पोहोचणार आहे. हा मेसेज तुमच्याकडे आहे. आणि दत्तगुरु तुम्हाला कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत तर तेच ॲज अ गुरु. ते लहान मूल तुमच्या घरात आता एखाद्या लहान मुलाचा जर जन्म झाला असेल आणि ती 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 व्यक्तीसुद्धा तुमच्या परिवाराला किंवा तुम्हाला एक एका वेगळ्या उच्च लेवलला तुम्हाला घेऊन जाण्यासाठी किंवा तुमच्यातलं एक वेगळं स्थान तुमचं ते निर्माण करण्यासाठी तुमच्या घरामध्ये ती हे असेल, ॲज अ कुलवधूसुद्धा असू शकते, जी तुमच्या घरामध्ये एखादी नवीन व्यक्ती विवाह होऊन आता आली आहे किंवा तुम्ही ज्या घरात जाताय त्या घरामध्ये ती अशी सोल आहे जी परिपूर्ण करेल, तुमच्या सगळ्या कुटुंबाला परिपूर्ण करेल, तुमच्या परिवाराला परिपूर्ण करेल आणि तुमचं एक नाव, लौकिक, आध्यात्मिक ज्ञान आणि जो वारसा तुमच्या घराला लाभलेला आहे तो वारसा पुढे नेण्याचं सुद्धा काम ती तुमची तुमची जी कुलवधू आहे ती सुद्धा ती करू शकते. तर ह्या हा सुद्धा इथं मेसेज आहे आणि एक वेगळाच मेसेज मला हे झाला, म्हणजे इमॅजिन पण असा मेसेज झाला ज्यांच्याशी रिझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की कोणाशी रिझोनेट होते. आणि असं एक नावलौकिक तुमच्या आयुष्यात येतोय दत्तगुरु, हीच अशीच एक ऊर्जा, एनर्जी, एक पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जी जी तुमच्या घ कुटुंबातला असू दे, परिवारामधला असू दे किंवा सगळ्यातली नकारात्मक ऊर्जा धुवून काढून तुमच्यात पॉझिटिव्हिटीचं एक हे ऊर्जा तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात ती घेऊन येते आणि स्थैर्य स्थैर्य सुख, समृद्धी आणि आनंद हे तुमच्या घरात येते. मी तुम्हाला हेच म्हणलं ज इलेवन इलेवन ही आणि हा हा जल्लोष आहे, हा उत्कर्ष आहे, हा आनंद आहे, हा सकारात्मकतेचं स्वागत आहे, हे दत्तगुरूंचं स्वागत आहे, त्यांच्या आशीर्वादाचं स्वागत तुम्ही करताय का तो एक तोरण तुम्ही बांधलेलं आहे बघा तुमच्या घराला असेल, तुम्ही तोरण बांधलाय, तुम्ही उच्च स्तरावर असं स्वागताची खूप जय्यत तयारी केलेली आहे असेल, त्या लहान बाळाच्या स्वागताची तयारी असेल, तुमच्या नवीन घरात तुमच्या घरात येणाऱ्या तुमच्या कुलवधूचं स्वागत असेल, तर हे सगळं त्याचंच हे आगमन आहे. एक आगमन म्हणजे उच्च स्तराचं आगमन आहे हे, जल्लोषात आणि एकदम धूमधडाक्यात स्वागत हे होते. आणि दत्तगुरु याचसाठी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ही अशी हीच सोल पाठवत आहेत जी तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जेनं परिपूर्ण करेल, सकारात्मकतेनं परिपूर्ण करेल, सुख, समृद्धी, स्थैर्य, आनंद ह्या सगळ्यांना परिपूर्ण करणारी, समृद्ध करणारी अशी सोल तुमच्या आयुष्यात येते जी खूप ज्ञानी आहे, खूप हुशार आहे, तिचं एक वर वेगळंच औरा तिचा आहे, तिचं वर्चस्व वेगळं आहे आणि तुम्ही अशी सोल असाल जिला खूप एका वेगळ्या लेवलचं ज्ञान त्यांच्यामध्ये आहे आणि ते ज्ञान तुमच्याकडे येते आणि दत्तगुरु तेच तुमच्या आयुष्यात हे ज्ञान आणि ही संपन्नता तुमच्या आयुष्यात ते पाठवतायत. आणि पॅन्टॅकल्स सुद्धा आहेत. आणि आजपर्यंत म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा आहेत जिथं तुम्हाला ज्या गोष्टी करण्याची खूप इच्छा आहे, दौरा असेल किंवा बऱ्याच गोष्टींना तुम्हाला भेट द्यायची असतील, जुनी मंदिरं असतील किंवा अशा काही अशी काही ठिकाणी ठिकाणं आहेत जी पुरातन आहेत आणि जिथं तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकण्याची आवड आवड तर आहेच, पण हे ज्ञान तुमचं तुम्हाला तिकडं खेचतंय, तुम्हाला तिकडं ओढून नेते, कारण त्या ऊर्जेशी तुमचं कनेक्शन आहे आणि त्यामुळंच तुम्हाला तिकडं त्या गोष्टीकडे सुद्धा त्या गोष्टीकडे सुद्धा तुमचा प्रवाह आहे. आणि यात म्हणूनच तुम्हाला इथं हे दाखवलं जाते की एक तर ही हे ही जी येणारी सोल आहे किंवा तुमच्या आयुष्यात दत्तगुरु ज्यांना तुमच्या आयुष्यात पाठवतायत त्यांच्यामुळे तुम्हाला म्हणजे भ्रमण असं फिरण्याचे खूप योग इथं आहेत. कारण या फिरण्यामुळं, या प्रवासामुळं, प्रवासाचे योग आहेत आणि ह्या प्रवासामुळं तुमच्या ज्ञानात भर पडणार आहे. आणि ह्या हे ज्ञान असं आहे जे पुरातन मंदिरं आहेत किंवा पुरातन कालामध्ये ज्या गोष्टी हे झालेल्या आहेत त्यातून तुमचं ज्ञान खूप वाढणार आहे आणि त्याच्यासाठीच ही सोल तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. आणि the magician. <laughs> Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि the magician, दत्तगुरु कोणाला तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत आणि का? तर दत्तगुरु अशी एक सोल तुमच्या आयुष्यात पाठवते जी एक नंबर आहे, जी सो जी मॅजिशियन आहे. तुम्हीही आहातच, जर तुम्ही the impress आहात, पण तुमच्याच आयुष्यात मॅजिशियन सारखी सोल येते जी अशी आहे जी सर्व गुणसंपन्न आहे, स्वकष्टाने स्वतःच्या कर्तृत्वाने मोठी झालेली आहे आणि कष्टाने मोठी झालेली आहे. तिला या जगाचा, ज्ञानाचा सगळ्याचा अनुभव आहे आणि त्या त्या सोलचा, जर म्युझिशियनचा अनुभव आणि इम्प्रेसचं ज्ञान आणि हे सगळ्याचं जेव्हा संगम होईल त्यावेळेला एक वेगळं उच्च दर्जाचं ज्ञान बाहेर पडेल. असं हे दत्तगुरूंचं हे दत्तगुरूंचं नियोजन आहे. आणि हे त्यांचं त्यांनी केलेला एक असा आपण काय म्हणतो प्लॅन आपण के केलेला असते बघा, सहा महिने झाले की हे होणार, पुढच्या सहा महिन्याचा प्लॅन, परत वर्षाचा प्लॅन, परत दहा वर्षाचा आहे की नाही प्लॅन, एल आय सी. <laughs> मला इथं लक्षात आलं ते, तसा त्यांचा प्लॅन असतो एल आय सी, ते त्यांचा प्लॅन तो पैशाचा, पण हा आयुष्याचा प्लॅन दत्तगुरू करतात. दत्तगुरू आयुष्याचा प्लॅन करतात, तो आपल्याला माहीतच नसतो. आपण आपल्या लेवलचे प्लॅन करतो, पण त्यांचे प्लॅन असे असतात की ते उच्च लेवलचे असतात आणि त्यात कुणी हस्तक्षेप करू शकत नाही. आणि तसा प्लॅन तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्यांनी केलेला आहे. आणि आता असं एक स्थैर्य तुमच्या आयुष्यात येते जिथं प्रेम, ज्ञान, पैसा, प्रॉपर्टी, उच्च म्हणजे नाव, लौकिक आणि प्रसिद्धी हे सगळं तुमच्या आयुष्यात येते. अबंडन्स आहे, न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे. कारण येलो रंग आणि हा पिवळा रंग म्हणजे तुमच्या आयुष्याची एक भरभराट आणि नवीन उत्साह, नवीन सूर्योदय, नवीन सकाळ घेऊन हा म्युझिशियन तुमच्या आयुष्यात येते आणि तुम्हाला तुमच्या एका अशा स्तरावर घेऊन जात आहे की जिथं तिथं म्हणजे त्याला तुमच्या नाव लौकिकाला तोडच नाही आहे. म्हणजे तुमचा जो थांबलेला प्रवाह आहे तो तिथं सुरू होते आणि दत्तगुरू म्हणूनच ती अशी सोल तुमच्या आयुष्यात पाठवत आहे जी तुम्हाला परिपूर्ण करते आहे आणि तुमच्या आयुष्यातलं हां एक जे रिकामं स्थान आहे जे ते भरून काढणारी अशी ती सोल आहे. आणि हे तुमच्या भक्तीचं, तुमच्या प्रार्थनेचं, तुमच्या परिक्रमेचं हे फळ आहे. ज्या जी ज्या ज्या सोल अशा आहेत इथं जे दत्तगुरूंची बघा परिक्रमा असतात, म्हणजे पिठा ते हे असते की नाही गुरुपरिक्रमा त्या मंदिरांना हे असेल किंवा गुरुभक्ती आहे तुमची, तुम्ही जिथं आहात ज्या स्थानी आहात तिथं तुम्हाला दत्तगुरूंचा सहवास, दत्तगुरूंचा अनुभव आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला ते फील होतात, तुम्ही ते अनुभवता, त्यांच्यात ध्यानात त्यांच्या नामात तुम्ही गुंग आहात आणि त्यांच्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढं चाललेले आहात. तिथंच त्याच तुमच्या त्या प्रार्थनेचं फळ म्हणूनच ही सोल आहे ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करते, जेणे तुम्हाला तुम्हाला तुमची एक नव्याने ओळख होईल आणि तुम्हाला तुमच्या मार्गावर पुढं जाण्यासाठी अजून तुमचं पॅशन, मी तेच म्हटलं इथं की तुमचं जे पॅशन आहे, तुमचं जे ज्ञान आहे, अजून ती सोल तुमच्या आयुष्यात आल्यामुळं किंवा तो संदेश तुमच्यापर्यंत आल्यामुळं, जो मेसेज आहे तो तुमच्यापर्यंत आल्यामुळं तुम्हाला तुमच्यातलं उच्च कोटीचं ज्ञान बाहेर काढण्यास मदत होणार आहे. मी तुम्हाला तेच म्हटलं, तुमच्यातली पॅशन काय आहे ह्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हाल. कारण बरेच वेळा असं होते की आपण भरकटले जातो, आपल्याला माहीतच नसते आपलं लाईफ पर्पज काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या ध्येयावर पुढे जायचं आहे. तर ते तुमच्या ध्येयाशी जोडणारी अशी सोल तुमच्या आयुष्यात ते पाठवत आहेत, जी अशी आहे जी तुम्हाला गुरूंशी कनेक्ट करेल. अशी सोल आहे जी तुम्हाला गुरूंशी कनेक्ट करेल. तुम्ही तुमच्या पॅशनवर हे करताय. म्हणजे बराच काळ असा तुमचा गेलाय की तुम्ही खूप अस्वस्थ असाल. मला इथं अशी सोल दिसते की ब बराच काळ असा गेलाय की तुम्ही खूप अस्वस्थ असाल, कामामध्ये असाल, व्यस्त असाल आणि खूप बिझी असाल किंवा सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं पॅशन आणि तुमच्या स्वतःसाठी काही वेळच नाही मिळालेला. तर इथं असा तुम्हाला वेळ रिलॅक्स हे जे असं हे आहे हे सुद्धा इथं तुम्हाला मिळणार आहे. आणि तुमच्यावर काम करायला तुम्हाला वेळ देणारी, तुमच्यातले गुण बाहेर काढणारी अशी सोल तुमच्या आयुष्यामध्ये येते. आणि बटर स्वीट म्हणजे असं मी तुम्हाला इथं तेच म्हटलं, तुम्ही कुठंतरी अस्वस्थ होता की मला काय करायचं आहे किंवा तुम्हाला हे सगळं करत असताना खूप हे झाले म्हणजे अडथळे आलेत आणि कुठल्याही कामामध्ये यश नाही किंवा प्रॉब्लेम्स येत आहेत, असं हे झालं असेल तर त्याचसाठी ही सोल तेवढ्याचसाठी आली की तुमच्यातली जी आध्यात्मिक ऊर्जा आहे, तुमच्यातले जे गुण आहे, तुमच्यातलं जे तत्व आहे, जे इथं मला जलतत्वाची राशी खूप दिसते. म्हणजे ज्यांचं तत्व असं आहे जे पाण्यासारखा निखळ सुंदर आणि ही अशी सोल आहे आणि हाय प्रेस्टेजसारखी अशी सोल आहे जी ज्ञानी आहे, खूप हुशार आहे, खूप हे आहे, पण तिला एका कसं प्रत्येक वेळा इमोशनल अँड प्रॅक्टिकली दोन्ही गोष्टी बॅलन्स असायला लागतात. इम्प्रेस आणि म्युझिशियन हे बॅलन्स असेल तरच तुम्ही ते त्या मार्गामध्ये तुम्ही पुढं जाल आणि तसं इनबॅलन्सची ऊर्जा होते आणि त्यामुळंच ह्या सगळ्या गोष्टी इथं असं होतं. तरीही तुम्ही कुठंतरी एक खच्चीकरण किंवा मनात असा एक द्विधा मनस्थिती असं तुमचे हे होत होतं. तर इथं आता असं एक सोल तुमच्या आयुष्यात येते जे म्युझिशियनच्या आयुष्यात इम्प्रेस असेल, इम्प्रेसच्या आयुष्यात म्युझिशियन असेल, म्हणजे दोन्ही सोल त्या बॅलन्स होत आहेत आणि त्यांच्या ऊर्जेमुळं एक आध्यात्मिक जो दर्जा आहे तुमच्या सगळ्या ह्याचा, तर तो दर्जाही वाढतोय आणि तुमच्यातलं ज्ञानही वाढतंय. आणि म्हणून दत्तगुरु तो अशी सोल तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत. रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. न्यू बिगिनिंग, मी तुम्हाला काय म्हणलं इथं, हे पिवळा रंग म्हणजे न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवात, आयुष्याची नवीन सकाळ, सूर्योदय, सूर्याचं आगमन तुमच्या आयुष्यात होतंय. जे जे थांबलं होतं, जे जे रखडलं होतं, जे जे आयुष्यात जिथं जिथं अडथळे होते ते सगळे दत्तगुरूंनी दूर केलेले आहेत आणि सगळ्या ह्याच्यातून तुम्ही पार झालाय, कारण हे तुमच्या भक्तीचं फळ इथं दत्तगुरू तुम्हाला देत आहेत. आणि म्हणूनच ते तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती किंवा अशी सोल किंवा असं काहीतरी तुमच्या आयुष्यात पाठवतायत, असं ज्ञान तुमच्या आयुष्यात पाठवतायत जे तुम्हाला परिपूर्ण करेल, जे तुम्हाला ह्या नवीन रस्त्यावर, नवीन प्रवासावर सपोर्टिव्ह असेल, जे तुम्हाला पुढं नेण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर असं एक ज्ञान तुमच्यासाठी ते पाठवतायत आणि ही न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे, अशीच नवीन सुरुवात आहे जी तुम्हाला परिपूर्ण करते ना, असं छान प्रकाश तुमचा चारोवर आता हे होईल असं इथं मेसेज आहे जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सांगितला गेला आहे. आणि thank you, thank you, thank you so much Dattaguru, thank you. आणि विजडम, तुम्ही तुमचा तुमच्यातला जो ज्ञान आहे, तुमच्यातलं जे ज्ञान आहे, तुमच्यातला जो शहाणपणा आहे, जे विजडम तुमच्यामध्ये आहे ते अजून खुलवण्यासाठी कशासाठी ही सोल किंवा ही एनर्जी किंवा हे ज्ञान तुमच्यामध्ये येते, तर ते अजून तुम्हाला खुलवायचं आहे, अजून तुम्हाला त्यात डीपमध्ये जायचं आहे, आत तुम्हाला डीपमध्ये जायचं आहे. इथंही तुम्हाला हे कार्ड जर तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला अजून ह्यात डीप खोलमध्ये जायचं आहे, कारण असं ज्ञान तुमची वाट बघते जे ज्ञान तुम्हाला देण्यासाठी दत्तगुरूसुद्धा म्हणजे त्यांनासुद्धा आतुरता आहे की हे ज्ञान त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, कारण तुम्ही एवढी कॅपेबल सोल आहात आणि जी सोल जिच्या त्या मार्गाने अशीच पुढं चाललेली आहे, जे ज्ञान त्यांनी दिलेलं आहे त्या मार्गाने ते घेत घेत ती पुढं चाललेली आहे. पण अशी निर्मोह, निर निरपेक्ष, अशी निर्लोभ, म्हणजे तिच्यामध्ये कुठलेही ब्लॉकेजेस नाही आहेत. आणि तुमच्यात असंच झालं की तुम्ही इतकं काम केलंय, स्वतःवर सरेंडर केलंय, समर्पण केलंय, त्याग केलाय, सगळं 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 संपवलंय आणि एक निरपेक्ष अशी इतकी पारदर्शी अशी छान अशी सोल तुमची राहिलेली आहे की जी आता कुठेही सहज ती भ्रमण करू शकते किंवा ती ज्ञान घेऊ शकते, उच्च प्रतीचं ज्ञान ती ऑब्झर्व करू शकते, घेऊ शकते. कारण नकारात्मकता नाही, फक्त सकारात्मक गोष्टी ती ऑब्झर्व करू म्हणजे हे करू शकते, घेऊ शकते आणि तेच ते अट्रॅक्ट करते. आणि हे ह्याला प्रोटेक्शन एक पाहिजे, याला ह्या सगळ्या आवराला आहे एक प्रोटेक्शन आणि एक असं सामर्थ्यशील असं सोल तुमच्या अवतीभोवती किंवा तुमच्या प्रोटेक्शनसाठी आणि तुम्हाला साथ देण्यासाठी ती सोल तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. म्हणूनच दत्तगुरु त्यांना तुमच्या आयुष्यात पाठवतायत. आणि ही रिडिंग ज्यांच्याशी खरंच रेझोनेट होते त्यांनी मला नक्की सांगायचं आहे. मला एका वेगळ्या लेवलनं हे कनेक्ट झाले आणि मला नक्कीच तुम्ही सांगा की रिडिंग तुम्हाला कशी वाटली आहे आणि काय मेसेजेस तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट होत आहेत. तुमची भक्ती तुमची भक्ती उच्च कोटीचं एक हे घेते, भरारी घेते, तुमची भक्ती पराकोटीची आहे. तुम्ही दत्तगुरूंचं जे हे करताय the Holy spirit. आणि बघा एक्सपेक्ट मिरॅकल्सचं कार्ड आहे, मी शफल करतानाच कार्ड खाली पडले. तर नॅचरली आता तुमच्या आयुष्यात जे मिरॅकल्स होतील, जे आयुष्यात तुमच्या चमत्कारिक असे बदल तुमच्या आयुष्यात होताना तुम्हाला दिसतील. कारण खूप पराकोटीचं यश, कीर्ती आणि हे सगळं थांबलं होतं आणि एक असं सावट होतं तुमच्या आयुष्यावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या फॅमिलीवर एक असं ह्याचं नैराश्याचं सावट पडलं होतं की त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी पायघट्ट रोवून आणि ताकदीनं तुम्ही त्याच्याशी डील केला, तुम्ही पुढे गेलाय. म्हणूनच इथं तुमच्या आयुष्यातलं हे सगळं सावट दूर करून तुमच्या आयुष्यात प्रेम, समर्पण आणि सगळंच सुख, समृद्धी, स्थैर्य हे घेऊन ही सोल तुमच्या आयुष्यात येते. याचं खरं प्रेम, खरं प्रेम, खरा आनंद, खरं सुख, समाधान याचं फिलिंग तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये येईल. आणि अगदी लक्ष्मीच्या पावलांनी हे सगळं तुमच्या आयुष्यात येते. स्थैर्य, सुख, समाधान हे सगळं तुमच्या आयुष्यात येते. आणि ही रिडिंग अशी खूप छान झालेली आहे, खूप स्ट्रॉंग आणि खूप पॉझिटिव्ह रिडिंग झाली आहे. रिडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे आणि तुमच्या कमेंट्स खूप खूप छान असतात. Thank you, thank you so much माझ्या सोल फॅमिलीला, कारण तुमचीच एनर्जी असते जी मला तुमच्यापर्यंत खेचून आणते आणि त्यामुळेच एवढ्या छान अशा रिडिंग होतात. आणि thank you, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये आणि तोपर्यंत धन्यवाद. Ganpati Bappa Morya. Thank you so much. Bye.